हॅलो, हाय, नमस्कार सर्वांना. सर्वांना श्री स्वामी समर्थ. ताईंनो, मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते नवीन ब्लॉगमध्ये माझ्या. हे बघा, स्वामी कसा बसलेला आहे पाळण्यामध्ये. रात्रीचं बाहेर बसवलं होतं त्याला, तो उतरव म्हणत आहे. पाळण्यात बसलेला आहे. इथे दिवाबत्ती वगैरे सर्व केलेली आहे. त्याला पाळण्यात बसवलं, तिला खाली सोडलं जमिनीवर आणि इथं दिवा वगैरे लावून घेतलेला आहे. दिवा, अगरबत्ती वगैरे सर्व लावून घेतले. सोमवार आहे म्हणून बेलाच्या झाडाला पण लावलेला आहे दिवा. हे बघा, गाड्या रस्त्यावरचं रोडचं किती जवळून दिसतंय. आवाजसुद्धा घरी येतो. शांत वातावरण असल्यास आवाज येतो घरी गाड्यांचा रोडवरचं. वाऱ्यामुळं दिवा जातो म्हणून इकडून इकडून पंत्या ठेवलेल्या आहेत आडोशाला आणि आतमध्ये दिवा लावलेला आहे पंत्याच्या. इथे मी शेवयाची खीर बनवत आहे. त्याच्यासाठी सर्वप्रथम कढईमध्ये शेवया टाकून घेतलेत आणि थोडंसं तूप टाकलेलं आहे. तूप जास्त टाकलेलं नाही आहे आणि तुपात फोडणी दिलेली नाही आहे, कारण की मुलांना सर्दी खोकला झालेला आहे. सर्दी खोकला झालेला आहे म्हणून डायरेक्ट दूध ओतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं ड्रायफ्रूट्स कट करून टाकणार आहे. तूप वगैरे काही टाकणार नाही आहे त्याच्यामध्ये. मी साखर, इलायची आणि ड्रायफ्रूट आणि याच्यात बनवणार आहे. तुपाचा जास्त वापर करणार नाही आहे, कारण की थोडंसं स्वामीला पण आवडतं माझ्या गोड, म्हणून थोडंसं करणार आहे. इथे मी 2 इलायच्या घेतलेल्या आहेत सोलून आणि त्याची साल्टे टाकलेली आहे दुधामध्ये उकळवण्यासाठी आणि 2 इलायची आता मी वाटून घेणार आहे. दुधाला साखर वगैरे टाकून चांगला हलवून घेतलेला आहे. 4 ते 5 चमचे टाकलेले आहेत. आता ते आळूच्या पानाचे वडे बनवायचे आहेत. आळूची पानं मागं आणून ठेवलेली तेव्हा होती ती चांगली आहेत. तर वरची 1-2 अशी हे झालेले आहेत सुकल्यासारखी, आतमध्ये सगळे चांगले आहेत. तोपर्यंत इकडं दूध उकळेल, शेवया टाकून घ्यायच्या आणि इकडं आळूची पानाला ठेवायची. बाहेर गेले, स्वामी काहीतरी करत होता चिवला म्हणून मी बाहेर गेले. दुधाला चांगली उकळी आलेली आहे. आता शेवया टाकायच्या त्याच्यात आणि चांगलं हलवून घ्यायचं आहे. ताईंनो, कितीही काम पसारा आवरलं तरी पसारा आणि काम तसंच हो राहतं, कारण की दोन लहान बेबी आहेत, त्याच्यामुळं पसारा असा होतोच सारखा घरात नेहमी. किती किचन ओटा आवरला, किती काही स्वच्छ केलं तरी आणि परत ते होतंच. माहिती नाही असं का होतंय, पण ते सारखं म्हणजे आवरलं तरी पसारा होतोय. लहान मुलं असल्यावर लहान मुलं असल्यामुळं होत असेल. बघा स्वामी कसा आवाज काढतोय बसून इथे. 7-8 पानं होती, त्या 7-8 पानांचंच बनवलेलं आहे. आता मी ते छोट्या कढाईमध्ये पाणी ठेवून ते वाफलवून घेणार आहे. ते दूध सांडलेलं आहे माझ्याकडून, गिलासात थोडंसं दूध होतं शिल्लक राहिलेलं, ते दूध सांडलेलं आहे. हे बघा मी रोल करून घेते आणि तो रोल तसाच उचलून पुरणाच्या चाळणीमध्ये ठेवणार आहे. पुरणाच्या चाळणीवरून वाफलवणार आहे. लगेच असलेल्या 2-3 ताटल्या धुवून घेत आहे मी. लगेच आवरून पण घेतलं, दूध सांडलं होतं ते पुसून घेतलं व्यवस्थित. थोडीशी खीर स्वामीला काढून घेतली थंड होण्यासाठी. स्वामी दे मला म्हणत होता. तुम्हाला मी डिटेलमध्ये दाखवल्यास खूप मोठी झाला असता व्हिडिओ, तुम्हाला शॉर्टमध्ये दाखवले सर्व. हे बघा मी काहीतरी केलं शिमेटाचं, तुम्हाला ते उद्या दिसेल, कळेल हे काहीतरी काय आहे. हे वाटीला कॅरीबॅग गुंडाळली, छोट्या पेले असतात ना चहाचे, त्याला कॅरीबॅग लावले वरून आणि वरून मग हे शिमेट टाकलेलं आहे. माझ्याकडे शिमेट शिल्लक होतं आणि आज झाडं लावून घेतली कुंड्यांमध्ये. हे बघा जास्वंदाचं झाड, त्याला 2 फुलं आलेली आहेत आज आणि कळ्या आहेत 2-3. तसंही मला आज फुलं आणायची आहेत उद्यासाठी, फूल आणि बेलपत्र उद्याच्यासाठी आणायचे आहेत.
बेलाच्या झाडाच्या कुंडीतलं मी महादेवाचं पिंड बाजूला काढून ठेवलेलं आहे, कारण की ते बेलाच्या झाडामधले 2-3 बेलाची झाडं काढली आणि दुसऱ्या कुंडीमध्ये लावले. एका ठिकाणी जे 5-6 होते ते त्याच्यातले काढले 2-3 आणि दुसरीकडे लावलेले. ती कुंडी काढताना फुटली माझ्याकडून, म्हणून त्याला पण सिमेंट लावलं आहे. त्याला सिमेंट लावतानाच ही आयडिया केलेली आहे. हे बघा, सिमेंट लावले त्याला कुंडीला आणि त्यातली 2-3 झाडं काढून दुसरीकडे लावले आणि 2-3 त्याच्यामध्येच ठेवलेली आहेत. एक कुंडी रिकामी होती, त्या कुंडीमध्येच लावून दिलं. हे पहा, बेलाचं झाड लावलेलं आहे तुळशीच्या झाडाच्या बाजूच्या कुंडीमध्ये. हे तुळशीचं झाड आहे, काळ्या कुंडीत बेलाचं झाड आहे. हे बघा, बेलाचे झाड इथं लावलेलं आहे ह्या काळ्या कुंडीमध्ये. हे बघा, बेलाचंच आहे हे. तिथे उन्हामुळे येत नव्हतं व्यवस्थित, म्हणून दुसऱ्या कुंडीत लावलेलं आहे बेलाचं झाड. 2-3 लावलेत आणि 2-3 त्याच्यामध्येच ठेवलेत. म्हणलं ह्यातले येतील तर नाही तर त्यातलं तरी येतील म्हणून लावलेले आहे. बेलाचं झाड दारात असावं म्हणून लावलेलं होतं मी, दारात असावं म्हणून चांगलं असतं म्हणून. हे ते बघा, बेलाची पानं काढून ठेवलेली आहेत. 4 पानंच भेटली मला. ह्यामध्ये छोट्या तुळशी होत्या, त्या तुळशी काढून मी दुसऱ्या ह्याच्यात लावलेल्या आहे. जेड प्लांटमध्ये होत्या तुळशी, त्याच्यातल्या तुळशी.